नमस्कार मित्रांनो, मी समीक्षा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर प्रेरणादायी विचार घेऊन आली आहे. विश्रांतीची किंमत कळण्याकरिता आधी कष्टाचे महत्त्व कळले पाहिजे, कारण कष्टच आपल्याला विश्रांतीची किंमत सांगते. पसारा सहज मांडला जातो, परंतु आवरताना जीव घेतो. मग तो घरातला असो नाहीतर मनातला. ऊन एकटं कधीच येत नाही, ते सावलीला घेऊनच येतं. दुःखाचं अन सुखाचं हेच तर नातं असतं. गुरु तोच श्रेष्ठ ज्याच्या उपदेशामुळे कोणाचे तरी चरित्र सुधारते, आणि मित्र तोच श्रेष्ठ ज्याच्या संगतीमुळे आयुष्य रंगतदार व आनंदी होते.